नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेवानिवृत्ती झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, सेवानिवृत्तीनंतरची प्रक्रिया काय असेल आणि अंगणवाडी सेविकांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांना वेगवेगळ्या लाभ आणि योजना लागू असतात. लाभ घेण्यासाठी खालीलप्रमाणे प्रक्रिया करावी लागेल आणि अंगणवाडी सेविका सेवानिवृत्ती झाल्यानंतर पुढची प्रोसेस A to Z आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अंगणवाडीची भरती असेल किंवा एखादी अपडेट असेल अंगणवाडीबद्दल किंवा भरतीबद्दल किंवा कुठलीही जाहिरातबद्दल मी वेळोवेळी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. ते चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण अंगणवाडी सेविकाने सेवानिवृत्ती झाल्यानंतर काय प्रोसेस असते पुढची ते आपल्याला बघायचं आहे सविस्तर. अंगणवाडी सेविकेच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांना वेगवेगळ्या लाभ आणि योजना लागू होऊ शकतात. लाभ घेण्यासाठी खालीलप्रमाणे प्रक्रिया करावी लागेल. सेवानिवृत्ती प्रक्रिया काय असेल तर बघा, पहिला मुद्दा आहे सेविका म्हणून सेवानिवृत्तीची तारीख जवळ येताच सेवानिवृत्ती अर्ज स्थानिक अंगणवाडी कार्यालयात किंवा संबंधित महिला व बालविकास विभागाकडे सादर करायचा आहे. तर बघा, तुमचं सेविका म्हणून सेवानिवृत्तीचं तारीख जवळ आली असेल, येता सेवानिवृत्ती अर्ज स्थानिक अंगणवाडी कार्यालयात किंवा संबंधित महिला बालविकास या ठिकाणी तुम्हाला सादर करायचं आहे. दुसरा मुद्दा आहे सेवेसाठी काम केलेल्या कालावधीची माहिती आणि सेविका म्हणून कामाचा अनुभव आणि प्रमाणपत्र आवश्यकता असेल हे तुम्हाला जोडायचं आहे. आता प्रमाणपत्र कसं मिळवायचं तर बघा, प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला सेवेत काम केलेल्या वर्षाचे प्रमाणपत्र सर्व्हिस सर्टिफिकेट संबंधित कार्यालयाकडून मिळावा. हे प्रमाणपत्र भविष्यातील योजनेसाठी उपयुक्त ठरू शकते. सर्व्हिस सर्टिफिकेट काढून घ्यायचे आहे तुम्ही, हे भविष्यातील योजनेसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. तिसरा मुद्दा आहे ग्रॅज्युटी अर्ज. आता जर तुम्हाला ग्रॅज्युटी लागू असेल तर ग्रॅज्युटीचा अर्ज कसं करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ग्रॅज्युटीचा अर्ज कसं भरायचं A to Z process आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर या ठिकाणी बघा, ग्रॅज्युटी लागू असेल तर तुम्हाला अर्ज करायचं आहे. काही राज्यामध्ये अंगणवाडी, तर बघा या ठिकाणी काही राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांना सेवानिवृत्तीच्या वेळी ग्रॅज्युटी म्हणजे ग्रॅज्युटी मिळते. यासाठी विभागाकडे अर्ज सादर करावा लागतो. बघा, ग्रॅज्युटी तुम्हाला लागू असेल तर तुम्ही अर्ज कुठं करायचं, विभागाकडे अर्ज सादर करायचे. ग्रॅज्युटी बघा, जेवढे वर्ष तुम्ही सेवा दिली असेल त्याच्यानुसार तुम्हाला ग्रॅज्युटी मिळेल. चौथा मुद्दा आहे विमा व निवृत्ती योजनेसाठी अर्ज. आता चौथा मुद्दा आहे जर सेविकाचा विमा कवच योजना लागू असेल, जर सेविकेला विमा कवच लागू असेल तर उदाहरणार्थ जीवन विमा, अपघात विमा, तर त्या योजनेसाठी क्लेम भरण्याचा अर्ज सादर करा. संबंधित विमा कंपनी किंवा विभागाशी संपर्क साधायचा आहे. पाचवा मुद्दा आहे प्रलंबित वेतन किंवा मानधन भत्ते. बघा, प्रलंबित मानधन असेल तुमचं किंवा भत्ते प्रलंबित असेल तर सेवानिवृत्तीनंतरही काही प्रलंबित वेतन किंवा मानधन किंवा भत्ते मिळणे बाकी असेल तर संबंधित कार्यालयाकडे अर्ज करायचं आहे. आता पात्रता योजनेसाठी अर्ज कसं करायचं? तर बघा, पात्रता योजनेसाठी आपण पेन्शन योजना असेल, वयोवृद्ध लाभ योजनेचा अर्ज असेल किंवा स्वास्थ्य सुविधा अर्ज असेल तर आपल्याला पात्रता योजनेसाठी अर्ज कसं करावं लागेल? तर बघा, पेन्शन योजनेसाठी आपल्याला काही राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन योजना लागू करतात. बघा, काही राज्यामध्ये असेल पेन्शन योजना लागू असेल. आणि दुसरं आहे पेन्शनसाठी स्थानिक सामाजिक सुरक्षा कार्यालयात सोशल वेलफेअर ऑफिस अर्ज सादर करायचे. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक खाते तपशील, सेवानिवृत्ती प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागेल. दुसरा मुद्दा आहे वयोवृद्ध लाभ योजनेचा अर्ज. वयोवृद्ध लाभ योजनेचा अर्ज कसं करायचं? सेविकांना वृद्धकाळ सहायता योजना, ओल्ड एज पेन्शन स्कीम मिळू शकते. दुसरा, अर्ज करण्यासाठी पंचायत कार्यालय किंवा सामाजिक कल्याण विभागाशी संपर्क साधायचे. तिसरा मुद्दा आहे स्वास्थ्य सुविधा. आता स्वास्थ्य सुविधा तुम्हाला लागू असेल तर सेवानिवृत्तीनंतर काही राज्यामध्ये मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध असतात, यासाठी आरोग्य कार्ड मिळवायचं आहे. तर बघा, स्वास्थ्य सुविधाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणतं कार्ड काढायचं आहे? तर बघा, आरोग्य कार्ड तुम्हाला काढावं लागेल, तेव्हाच तुम्हाला स्वास्थ्य सुविधाची बेनिफिट मिळणार आहेत. आता आपल्याला पुढे आणखी माहिती हवी असेल तर आपल्याला कोणत्या विभागाशी संपर्क करायचा आहे? तर महिला बालविकास विभागाशी संपर्क करायचा आहे. तुमच्या ब्लॉक किंवा जिल्हा कार्यालयात संपर्क साधायचा आहे किंवा पंचायत कार्यालयात ग्रामस्तरीय योजनाबाबत माहिती मिळवायचं आहे किंवा तिसरं राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NHM आरोग्य सुविधाबाबत माहिती विचारून अर्ज सादर करायचे आहे. खाली बघा, महत्त्वाची टीप दिले. आता या टीपमध्ये अर्जाची प्रक्रिया सुरू करण्याची आवश्यकता कागदपत्रे तयार ठेवा, जसे आधार कार्ड, बँक खाते तपशील, सेवेची नोंद, सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभाची अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी स्थानिक अधिकारी व वरिष्ठांचे संपर्क साधायचा आहे. तर बघा, आणखी तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर काय काय लाभ मिळतं, कोणत्या योजनेचा लाभ मिळतं ते तुम्ही कोणत्या ठिकाणी माहिती घेऊ शकता.
स्थानिक अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे किंवा ICDC, ICDS किंवा महिला बालविकास विभाग ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता, सेवानिवृत्तीनंतर कोणकोणती योजना लागू आहेत आणि कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, हे सर्व सविस्तर डिटेलमध्ये तुम्ही त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन विचारू शकतात. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.